Pune शहरातील मेट्रोचा महत्त्वाचा टप्पा असलेल्या शिवाजीनगर जिल्हा सत्र न्यायालय ते स्वारगेट भुयारी मार्गाचं लोकार्पण तर स्वारगेट ते कात्रज या विस्तारित भुयारी मार्गाचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज एस पी कॉलेजच्या मैदानावर होणार होतं. पण मागील दोन दिवसांपासून Pune शहरात जोरदार पाऊस सुरू आहे, त्यामुळे या कार्यक्रमाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर चिखल झालाय. तसेच आज सकाळपासूनच शहरातील अनेक भागामध्ये पावसानं सुरुवात केली आहे. तसेच आज Pune शहरासाठी हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट दिलाय. त्यामुळं एकूणच सध्याची परिस्थिती लक्षात घेतल्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एस पी कॉलेजच्या मैदानावर कार्यक्रम होण्याची शक्यता कमी मानली जात आहे. त्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाकडून दुसऱ्या पर्यायाचा वापर होण्याची शक्यता वर्तवली जात असून त्या दृष्टीनं स्वारगेट मेट्रो स्टेशन जवळील गणेश कला क्रीडा रंगमंच येथे प्रशासनामार्फत कार्यक्रमाची तयारी करण्यात येत आहे. मात्र अद्यापपर्यंत कार्यक्रमाचं ठिकाण बदलण्यात आलंय. याबाबत कोणत्याही प्रकारची जिल्हा प्रशासनामार्फत कोणत्याही प्रकारची घोषणा करण्यात आली नाहीये.